दुसऱ्या बाजूला महाविकास आघाडीमध्ये मुख्यमंत्र्यांवरून चर्चा मोठ्या प्रमाणात सुरू आहे. आता त्यामध्ये उडी घेतली बाळासाहेब थोरात आणि त्यांनी देखील म्हटलं की काँग्रेसचा मुख्यमंत्री देखील होणार. काय?
मग महाआघाडीमध्ये, महाविकास आघाडीमध्ये हे पहिले ठरवून करायला कार्यक्रम आहे. हा करेक्ट कार्यक्रम हा उबाठा गटाचा होतोय. काँग्रेसच्या नेत्यांनी बोलायचं, मग शरद पवार साहेबांनी दुसरी भूमिका घ्यायची, नंतर पुन्हा त्या भूमिकेला समर्थन द्यायचं. याचा अर्थ असा आहे की काँग्रेस आणि राष्ट्रवादी मिळून जर सत्ता आलीच तर आपला दावेदार असावा म्हणून काँग्रेसने काल त्यांची भूमिका स्पष्ट केली. आम्ही मोठ्या भावाच्या भूमिकेत आहोत, मग जर सत्ता आलीच तर मुख्यमंत्रीपद हे आपल्याकडे असलं पाहिजे. याचा अर्थ स्पष्ट आहे. आता उबाठा गटाने ती मागणी करू नये हे स्पष्ट संकेत काँग्रेसने उबाठा गटाला दिलेले आहेत. म्हणून चेहरा आमचा असला तर मतदान मिळेल, आमचं नाव घेतलं तर मतदान मिळेल किंवा आमचा मुख्यमंत्री व्हावा अशी जी काय वल्गना हे करत होते, आता त्यांना बॅकफुटवर जावं लागेल. त्यांच्या मागे उबाठा गटाला फरफटतच जावं लागेल या विधानसभेला, एवढं मात्र यावरून निश्चित झालेलं आहे.